सध्या सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांची जोरदार लॉबिंग सुरू आहे, ती म्हणजेच उमेदवार निश्चित करण्यासंदर्भात आणि जिल्हा परिषद गटाच्या संदर्भात आपण चर्चा करतोय. आज जिल्हा परिषद गट आहे तो कार्वे जिल्हा परिषद गट, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचा जिल्हा परिषद कार्वे जिल्हा परिषद गट. सध्या कार्वे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला या साठी आरक्षित आहे आणि जे कार्वे जिल्हा परिषदच्या अंतर्गत दोन गण आहेत म्हणजे कार्वे आणि गोळेश्वर. यामध्ये कार्वे जो गण आहे तो ओबीसी महिला आहे आणि गोळेश्वर जो गण आहे तो आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग, असं हे आरक्षण आहे. आणि कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये सध्या मोठं वातावरण गरम झालेलं आहे, ते म्हणजेच सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळं आणि मातब्बर या कार्वे गटामध्ये मोठी गावं असल्यामुळं यामध्ये सध्या उमेदवारीचा कस लागताना दिसतोय तो नेत्यांचा. यामुळं कुणाला उमेदवारी मिळणार, सर्वच पक्षांनी मौन धारण केलेलं आहे. खरं तर अंतर्गत घडामोडी प्रचंड होत आहेत, लॉबिंग सुरू आहे नेत्यांच्या समोर, मात्र उमेदवार कोण याचं उत्तर मात्र आपल्याला मिळणार आहे ते म्हणजेच एकवीस तारखेलाच. मात्र इच्छुक कोण आहेत ते मित्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. सुरुवातीला आपण चर्चा करूया कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण किती गावं येतात आणि ती कोणती कोणती आहेत. कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये कार्वे, कोरेगाव, वडगाव हवेली, टेंभू, सयापूर, गोळेश्वर, दुशेरे, कोडोली, नारायणवाडी, जुजारवाडी, कापिल आणि पाचवड वस्ती या गावांचा समावेश हा कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये होतो. आता कार्वे जिल्हा परिषद गटाचा जर विचार केला तर हा जिल्हा परिषद गट पहिल्यापासून म्हणजे भोसले गटाला म्हणजेच आमदार डॉक्टर अतुल भोसले, डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांना मानणारा हा जिल्हा परिषद गट आहे. या गटाचं अनेक वेळा नेतृत्व हे जगदीश जगताप, याचबरोबर वडगाव हवेलीमध्ये बंडानाना जगताप यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व जिल्हा परिषदमध्ये केलं आणि यामुळं सध्या वडगाव हवेलीचा उमेदवार असणार की कार्वेचा उमेदवार असणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. खरं तर आता भारतीय जनता पार्टीमधून कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये कोणकोण इच्छुक आहेत ते आपण पाहूयात. सर्वसाधारण महिला हे आरक्षण असल्यामुळं कार्वे जिल्हा परिषद गटातून वडगाव हवेली गावचे जगदीशदादा जगताप यांच्या सुविद्य पत्नी किंवा सुनबाई या खरं तर या निवडणुकीमध्ये इच्छुक म्हणून समोर येतं आहे नाव. दुसरं वैभव थोरात, की जे भारतीय जनता पार्टीचे वैभव थोरात जे आहेत यांचं नावसुद्धा सध्या चर्चेत आहे आणि त्यांच्या सुवद्य पत्नी यांच्या नावासाठी सध्या कार्यकर्ते जोर धरत आहेत. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटा म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा गटसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सक्रिय आहे. डॉक्टर सुधीर जगताप वडगाव हवेलीचे आहेत, त्यांच्या पत्नी या ठिकाणी इच्छुक आहेत. याचबरोबर संताजी थोरात यांच्या पत्नीसुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि वैभव थोरात जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच आहेत कार्वेचे, म्हणजे काँग्रेसचे वैभव थोरात या हे सुद्धा त्यांच्या पत्नीसाठी इच्छुक म्हणून सध्या उमेदवार समोर येत आहेत. म्हणजेच साता कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये मातब्बर नेत्यांची फौज या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून समोर येते. विशेषतः कार्वे आणि वडगाव हवेली या दोन गावामध्ये कोण उमेदवार असेल जिल्हा परिषदेचा याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र नेत्यांच्याकडं सगळं लॉबिंग सुरू आहे, नक्की कोण उमेदवार असेल हे काही दिवसामध्ये कळेल. कार्वे गण जर बघितला तर कार्वे गण हा जो आहे तो ओबीसी महिला राखीव असल्यामुळं अजून तरी कुठल्याही नेत्यानं एखाद्याचं नाव या साठी चर्चेला समोर घेतलं नाही, ओबीसी महिला आरक्षण असल्यामुळं. त्यामुळं कार्वे गण आहे तो जर यदा कदाचित एखाद्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचं तिकीट जर एखादं किंवा भाजपचं तिकीट एखाद्या गावात गेलं तर दुसऱ्या गावाला पंचायत समितीचं तिकीट मिळेल. म्हणजे उदाहरण असं आहे की भाजपचं तिकीट जर कार्वे गावाला गेलं जिल्हा परिषद तर मात्र कार्वे गण हा वडगाव हवेलीला मिळण्याची अधिक शक्यता आहे. म्हणजे क्रॉस साधारणतः केलं जातं, म्हणजे दोन्ही गावांचं मतदान मिळावं यासाठी. पुढचा गण आहे तो म्हणजे गोळेश्वर. गोळेश्वर गणामध्ये गोळेश्वर, दुशेरी, दुशेरे, कोडोली, नारायणवाडी, जुजारवाडी, कापिल आणि पाचवड वस्ती या गावांचा समावेश होतो. त्यानंतर गोळेश्वरमधून भारतीय जनता पार्टीमधून प्रमुख इच्छुकमध्ये नाव येतं ते म्हणजेच भाऊसाहेब ढेबे, हे कापिल येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत. नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि भाऊसाहेब ढेबे यांचं नाव जवळजवळ निश्चित मानलं जातं आहे. दुसरे इच्छुक उमेदवार आहेत ते म्हणजे दादा मरगळे, गोळेश्वर येथील भाजपचे कार्यकर्ते आहेत. यांचं नावसुद्धा सध्या गोळेश्वर जिल्हा पंचायत समिती गणातून भाजपच्या वतीनं हे इच्छुक म्हणून समोर येत आहे. दुसरं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोडोलीमध्ये पुरुषोत्तम गुरव यांच्यासुद्धा नावा नावाची अधिक चर्चा या ठिकाणी आहे. याचबरोबर गोळेश्वर गणातील जे उमेदवारी आहे त्यामध्ये कापिल, गोळेश्वर आणि कोडोली या तिन्ही गावातील अ, अ, उमेदवारीसाठी नावं समोर येत आहेत. म्हणजेच काय तर कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये जर विचार करायचा झाला तर जिल्हा परिषद गटाचा उमेदवार कोण याकडं सर्वांच्या नजरा आहेत आणि त्यावरून अधिक खालच्या गणातील उमेदवारी ह्या निश्चित होतील. मात्र एक सांगायला वाटतं की गोळेश्वर गण जो आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग जो राखीव झालेला आहे तो या गणातून एक नाव असं समोर येतं आहे की ते नाव म्हणजे ओ बी सी दाखला घेऊन उभं राहण्याची शक्यता आहे. यामुळं याकडे सुद्धा सगळ्यांच्या नजर आहेत की कशा पद्धतीनं ओ बी सीच्या मुळाला उमेदवारी मिळते का का दाखला उपलब्ध करून मराठा उमेदवाराचा दाखला उपलब्ध करून ओ बी सी दाखला उपलब्ध करून एखादा उभा राहतो, याकडे सुद्धा सर्वांच्या नजर आहेत. मात्र एकंदरीतच काय कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीची सध्या या ठिकाणी मजबूत फळी पाहायला मिळते. मात्र या भाजपाच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित शरद पवार, याचबरोबर काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्र येण्याची अधिक शक्यता आहे. मात्र दुसरा जर विचार करायचा झाला तर या भाजपच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांचा गट सामील होतो की नाही हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण अंतर्गत घडामोडी, अंतर्गत राजकारण हे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नेहमीच चालू असतं आहे. कारण कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या लगत असलेला हा परिसर आणि सधन भाग यामुळं कार्वे जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदची उमेदवारी कोणाला यावर प पंचायत समितीच्या उमेदवारी ठरणार आहेत. मात्र आज तारीख आहे पंधरा जानेवारी. उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत आणि एकवीस तारखेपर्यंत हे आम उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्यामुळं प्रत्येक नेत्यांना लवकरात लवकर निर्णय घेणं हे खूप क्रमप्राप्त असणार आहे. अशाच पद्धतीनं आम्ही सर्व जिल्हा परिषद गटांचे विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि संपूर्ण पासष्ट जिल्हा परिषद गटाचे पोहोचवणार आहोत. आपण खरोखर मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही सगळेजण हा आमचा हा जो जिल्हा परिषद प्रत्येक गटाचा जो व्हिडिओ आहे तो पाहताय, शेअर करताय, त्यावर कमेंट करताय आणि सगळे मला सांगायला अभिमान वाटतो की एकही निगेटिव्ह कमेंट कुठली नाही, अत्यंत पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. आणि अशाच पद्धतीनं तुमचं प्रेम हे आमच्या चॅनलवर राहावं आणि आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करावा. धन्यवाद.